नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती नवीन असल्यास आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, उद्या महाराष्ट्रातलं पहिलं नामवंत असे महाराष्ट्र केसरी मैदान कर्जत जामखेड येथे पार पडणार आहे. प्रथम पारितोषिक तीन लाख रुपये आहे. मित्रांनो, यासाठी सर्व नामांकित बैल सज्ज झाले आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका महान भारत केसरी सुंदर देखील सज्ज झाला आहे. सर्वांना उत्सुकता असते ती म्हणजे सुंदरचा पैरा कोणासोबत असू शकतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सुंदरचा फिक्स पैरा घेऊन आलेलो आहे. तर मित्रांनो, सुंदरच्या कासेगाव मैदानामध्ये सेमीमध्ये हार झाली, त्यामुळे सुंदर पूर्ण कमबॅक आपल्याला उद्याच्या मैदानामध्ये दिसणार. पूर्ण ताकदीने उद्या सुंदर मैदानामध्ये येणार. मित्रांनो, सुंदरचा उद्याच्या मैदानासाठी पैरा आहे सिरसवडीची रायफल. हो मित्रांनो, हा पायरा शंभर टक्के फिक्स झालेला आहे. सिरसवडीची रायफल आणि सुंदर उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, माहिती आवडली असल्यास आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ आपण बकासुरचा पायरा फिक्स पायरा घेऊन येणार आहे, त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.